S P N news, आवाज नाशिकचा.
सर्वकार्येषु सर्वदा सदा विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम गोपादेवाचे सर्वांगी सुंदर उभी शेंदुराचे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव नवव्या आरतीचा मान आमदार सौ सीमाताई हिरे यांना. सविस्तर वृत्त असे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एकवीस वर्षांपासून सातपूर कॉलनी येथील आनंद छाया स्टॉप या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी नवनवीन धार्मिक देखावे हे गणेश भक्तांसाठी सादर केली जात असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी राजस्थान येथील खाटूश्याम महाराजाच्या देवस्थानाचा देखावा सादर केला आहे. या अनुषंगाने दरम्यान नवव्या आरतीचा मान नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे तसेच पंकज पुरिया यांना संयुक्तरित्या देण्यात आला. यावेळी सीमाताई हिरे यांनी पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे कौतुक करत शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
पी एल ग्रुपच्या वतीने दरवर्षी अतिशय उत्साहात, जल्लोषात आणि आनंदात इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. या ग्रुपचे आदरणीय प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर नानाजी लोंढे, भूषण लोंढे, दीक्षाताई लोंढे आणि या ग्रुपचे आत्ताच्या मंडळाचे अध्यक्ष गायकवाडजी, इथे उपस्थित असलेले धीरजजी शेळके, परशुरामजी पुरी पुरियाजी, त्याचबरोबर जीवनजी रायते, महेशजी हिरे, सर्वच या मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य आज इथे आल्यानंतर अतिशय प्रसन्न आणि सुंदर असा देखावा सादर केलेला आहे. खाटूश्याम ज्याचा आपण बघतो की प्रत्येक जणाला इच्छा असते की आपण तिथे पोहोचलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे आणि तिथे गेल्यानंतर मनोकामना पूर्ण करणारा असा हा देव आहे, असे प्रत्येकाची आपली श्रद्धा आहे, भावना आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच तिथपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. कितीही मनात असलं तरी कोणी आज जाऊ शकत नाही, परंतु इथे जो देखावा सादर केला आहे असं भावना मनात येते की आपण तिथेच पोहोचलेलो आहोत की काय, इतकं सुंदर असा देखावा पी एल ग्रुपने सादर केलेला आहे. खरं तर मी सगळ्या सदस्यांचं, मंडळातल्या सर्वांचं मनापासून, कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं कौतुक करते की त्यांनी खूप मेहनत घेऊन कष्ट घेऊन आज इथे हा देखावा सादर केलेला आहे. एकविसावं वर्ष या ग्रुपचं आहे आणि दरवर्षी आम्ही इथे येत असतो. खूप सुंदर असं प्रत्येक वेळेस त्यांचं आयोजन इथे केलेलं असतं, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचं कौतुक करते. आपल्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देते. आपण प्रत्येकजण संकल्प करूया की हा गणेशोत्सव आपण पर्यावरणपूरक साजरा करूया. मूर्तीचं दान करू किंवा मूर्ती घरीच विसर्जित करू किंवा कुठेही नदीचं प्रदूषण होणार नाही अशा पद्धतीने आपण काळजी घेऊ. निर्माल्याचं कुठेही विसर्जन न करता आपण त्याचं झाडांना खत कसं करता येईल याकरता प्रत्येकजण प्रयत्न करून आपल्या पर्यावरणाची कुठेही हानी होणार नाही याची सर्वजण मिळून नाशिककर म्हणून आपण काळजी घेऊ. आणि सगळ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते. लाडक्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समाधान मिळू दे. मुला गणपती बाप्पा, खाटूश्याम महाराज की.
याप्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, नानाजी लोंढे, पंकज पुरिया, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, देवेंद्र पाटील, रोहन पाटील, संतोष पवार, संदीप शिंदे, दीपक सावकार खरात, मनोज आहिरे, बाजीराव पगारे, रविमामा पालवे, नाना जाधव, कमलेश पगारे, विनायक साताळे, संदीप तायडे, गणेश बत्तीसे, राहुल मलिक काळे, विजय तालखे, दीपक उबाळे यांसह पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.